श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. येत्या अठरा नोव्हेंबरला म्हणजे सोमवारी या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी ही गणाधिप संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते. तसेच जीवनातील सर्व संकटावर मात करण्यासाठी उपवास देखील केला जातो. असे म्हटले जाते की गणाधिप संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला गणपती विशेष कृपा देतात. तसेच या दिवशी श्री गणेशाची पूजा अर्चासह व्रताचा संकल्प करायला हवा. यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटापासून मुक्तीही मिळते. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत. तसेच ज्ञान देणारे ज्ञान देवता, संकट विघ्न हरण करणारे देवता म्हणून ओळखलेही जातात आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला मसूर डाळीचा हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल, कर्ज फिटत जाईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा. संकष्टी चतुर्थी म्हणजेच संकट दूर करणारी तिथी. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काहीतरी संकट, विघ्न, अडचणी हे असतातच आणि हे संकट अडचणी दूर करण्याचा दिवस म्हणजे संकष्टी चतुर्थी. आज मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असेल, तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्याकडे आलेला पैसा टिकत नसेल किंवा घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग सर्व बंद झालेले असेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरातील सदस्य फक्त कष्ट मेहनत करतात कष्ट मेहनत करतात परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही, योग्य ते फळ प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच तर चतुर्थीला जर तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य ते फळ मिळेल आणि तुमच्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल. त्याचबरोबर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, मग ते कर्ज घराचं असेल किंवा गाडीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल आणि बऱ्याच वेळा आपण ते कर्ज फेडण्यासाठी प्रयत्न सुद्धा करतो, परंतु हे कर्ज फेडण्यासाठी आपल्याकडे हवे तेवढे पैसे येत नाहीत किंवा पैसा आला तरी ते कर्ज आपल्याकडनं फिटत नाही आणि म्हणूनच कर्जमुक्तीसाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. जेव्हा आपण हा उपाय करतो तेव्हा आपल्याकडे कर्ज फेडण्यासाठी तेवढे पैसे येतात आणि आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळते. आपल्याला कर्ज फेडण्यासाठी तेवढे पैसे येतात आणि कष्टाला आणि मेहनतीला फळ मिळते. आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि आपण ते कर्ज फेडू शकतो आणि त्या कर्जातून आपल्याला मुक्तीही होते. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल तुमची इच्छा असेल किंवा कर्जमुक्तीबद्दल तुमची इच्छा असेल तर कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा करू शकता किंवा तुम्ही घरच्या घरी हा सुद्धा उपाय करू शकता. उपाय जर तुम्ही घरी करणार असाल तर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असायला हवा आणि जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्हाला एक नवीन सुपारी आणायची आहे आणि त्या सुपारीला गणपती बाप्पांचा प्रतीक मानून त्या सुपारीची विधिवत पूजा करून तुम्हाला त्या सुपारीसमोर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर तुम्हाला शुद्ध पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः असं म्हणत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. गणपतीची मूर्ती स्वच्छ पुसून काढायची, पाटावरती किंवा देवघरामध्येच ठेवायची. त्यानंतर बाप्पांना तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्ही हा उपाय लगेच केला तरीही चालेल किंवा दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा अशा प्रकारे प्रसन्न वातावरणामध्ये आपण उपाय करतो तेव्हा बाप्पांची कृपा आपल्यावरती होते आणि आपल्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला मसूर डाळ लागणार आहे. तर एक वाटीभर तुम्हाला मसूर डाळीची डाळ जी आहे ती घ्यायची आहे. एक केळीचं पान तुम्हाला लागणार आहे. या केळीच्या पानावरती तुम्हाला लाल पेनाने एक त्रिकोण काढायचा आहे. लाल पेन तुमच्याकडे नसेल तर थोडंसं कुंकू घ्या, कुंकवामध्ये पाणी टाका आणि त्या गंधाने तुम्हाला ते केळीच्या पानावरती एक त्रिकोण काढायचा आहे. जर तुम्हाला केळीचे पान भेटले नाही तर ते नागवेलीचं पान असतं, ज्याला आपण विड्याचं पान किंवा खाऊचं पान असेही म्हटलं जातं, तर त्या खाऊच्या पानावरती तुम्हाला एक त्रिकोण काढायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर त्या त्रिकोणावरती जी वाटीमध्ये आपण मसूर डाळ घेतलेली आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे आता ही मसूर डाळ आपल्याकडे उजव्या हातानेच टा टाकायची आहे. उजव्या हाताने करंगळीजवळचा बोट अनामिका, त्याचबरोबर जे मधलं बोट आहे तो अंगठा, असे तीन बोट तुम्हाला ही वाटीमधून डाळ घ्यायची आहे आणि ओम गण गणपते नमः असं म्हणत तुम्हाला त्या त्रिकोणामध्ये टाकायचे आहेत. जेवढी डाळ त्रिकोणामध्ये बसेल तेवढी डाळ तुम्हाला या मंत्र म्हणत टाकायचे आहेत. यानंतर ही जी डाळ आहे ती त्रिकोणामध्ये टाकलेली तर पान आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायचं आहे. त्यावरती हळद कुंकू अक्षदा फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत व बाप्पांसमोर बसून तुम्हाला एक वेळा Ganpati atharvashirshamचं पठणही करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला ज्या कारणासाठी हा उपाय केला तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना देखील करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर ही डाळ तिथेच तुम्हाला ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर ही डाळ असणार आहे तर ती त्यातील काही डाळ तुम्हाला गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायची आहे आणि काही डाळ जी असणार आहे ती तुम्हाला तुम्हाला पुन्हा तुमच्या डब्यामध्ये टाकून द्यायची आहे. प्रत्येक चतुर्थीमध्ये हा जर उपाय करत चालला तर हा उपाय केल्याने शंभर टक्के तुमच्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तसेच उद्या सोमवार आहे आणि या दिवशी चतुर्थी आलेली आहे तर या दिवशी तुम्हाला एका तांब्याचा कलश भरूनही घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणीच भरायचं आहे, थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि एक चिमूटभर तुम्हाला मसुरी डाळ तुम्हाला घ्यायची आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरातही जायचं आहे आणि तेथे जाऊन तुम्हाला ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि ती डाळ देखील तुम्हाला शिवलिंगावरतीच अर्पण करायची आहे. बघा, या दिवशी जो पण व्यक्ती महादेवाला मसुरीची डाळ अर्पण करतो त्या व्यक्तीमध्ये जीवनातील सर्व दुःख, कष्ट, संकट हे निघून जातात. त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते आणि सर्व मनोकामनाही पूर्ण होतात. म्हणूनच तुम्ही हा एक उपाय सुद्धा करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे मसूर डाळीचे दोन अत्यंत प्रभावी उपाय करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भे-, भेटू अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव व कमेंट बॉक्समध्येही श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.